नमस्कार, मी कनिष्का आणि आपण पाहत आहात आपलाआवाज न्यूज नेटवर्क. वाकडमधील फिनिक्स मॉलमध्ये घडलेली एक धक्कादायक घटना समोर आली आहे. फक्त एकवीस वर्षांची विवाहित तरुणी जी शील्ड सिक्युरिटी कंपनीमध्ये सिक्युरिटी गार्ड म्हणून नुकतीच नोकरीला लागली होती, तिच्यावर लैंगिक अत्याचार झाल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. ही तरुणी फिनिक्स मॉलमध्ये नोकरीला लागून अवघे आठ ते दहा दिवस झाले होते. तिच्याच कंपनीतील पंचेचाळीस वर्षीय मनोज कदम नावाच्या वरिष्ठाने तिच्यावर अत्याचार केला. विशेष म्हणजे याच वरिष्ठाने तिचा इंटरव्ह्यू देखील घेतला होता. म्हणजेच सुरुवातीपासूनच एक नियोजित शिकार असा प्रश्न इथे उपस्थित होतो. आरोपीने महत्वाचा क्लायंट येणार आहे असे सांगून इतर कर्मचाऱ्यांना दुसरीकडे पाठवले आणि पीडितेला टॉवर क्लबमध्ये नेले आणि तिकडे तिला कोणती पोस्ट हवी असे विचारले. एवढ्यावरच आरोपी थांबला नाही, तर पोस्ट द्यायला टॅलेंटची काय गरज आहे, दुसरे उपाय नसतात का असे विचारून तिच्यावर अत्याचार केला. या अत्याचाराला तरुणीने विरोध देखील केला, परंतु तरीही तिच्या वरिष्ठाने तिच्यावर अतिप्रसंग केला. त्यानंतर घडलेला प्रकार जर तू कोणाला सांगितलास तर तुला जीवे मारेल अशी धमकीही सदर पीडित तरुणीला देण्यात आली. यानंतर घाबरलेल्या तरुणीने घडलेला प्रकार आपल्या पतीला सांगितला. त्यानंतर दोघांनी जाऊन पोलीस स्टेशनला जाऊन संबंधित व्यक्तीविरोधात जबाब दिला. त्यानंतर वाकड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे आणि या संपूर्ण प्रकरणाचा तपास आता पोलीस उपनिरीक्षक मारुती किसन गायकवाड करत आहेत. गुन्हे शाखेच्या तपासात हा प्रकार स्पष्ट झाला असून आरोपीवर भारतीय दंड विधानाच्या कलम तीनशे चौपन्न अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मात्र या घटनेमुळे पुन्हा एकदा महिला सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. महिलांनी स्वबळावर उभं राहण्याचा प्रयत्न केला की त्यांच्यावर असुरक्षिततेचे सावट येते. हे दुर्दैवी वास्तव आहे. आजही अनेक महिला घराबाहेर पडताना भीतीच्या सावटाखाली असतात. रस्त्यावर, ऑफिसमध्ये, अगदी त्यांच्या नोकरीच्या ठिकाणीही सन्मानाने वागवले जाण्याची हमी नाही. सवाल असा आहे की महिलांसाठी खरंच सुरक्षित जागा फक्त त्यांचं घर आहे का? या प्रकरणातून स्पष्ट दिसतं की नियम, कायदे, हेल्पलाईन नंबर याहून अधिक गरज आहे, ती म्हणजे मनाची संवेदनशीलता आणि व्यवस्थेची जबाबदारी. महिला फक्त पूजनीय नसून सुरक्षिततेची पात्र मानवी व्यक्ती आहेत. ही जाणीव समाजाला आणि व्यवस्थेला केव्हा होणार? आता पुढे पोलीस कशा प्रकारे ही केस हाताळतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.